सध्या पंधरा तारखेला निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि फोडाफोडीचं राजकारण हे सुरू आहे. Mira Bhayandar महानगरपालिकेतही पक्ष प्रवेशाच्या ज्या आहेत घटना घडत आहेत. मात्र मीरा भाईंदरमध्ये असं झालं की जिथे Mahayuti एकत्र लढते त्या ठिकाणी भाजपाचे दोन जे माजी नगरसेवक होते त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा पवार यांच्या गटामध्ये. काय नेमकं हे राजकारण आहे, का पक्षप्रवेश झाला, युती धर्म तोडतायत का कुठे, याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे जिल्हाध्यक्ष. काय सांगाल की काय वाटतं की शिवसेना भाजपाचे फोडत होती त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर थोडंसं थांबण्याच्या हे दिलेले आहेत, मात्र राष्ट्रवादीने भाजपाचे दोन जे आहेत नगरसेवक होते ते पक्षात प्रवेश केला, काय वाटतं हे एकूण राजकारणात?
फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवून आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री, यशस्वी मुख उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वात प्रदेश प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, आदि आदितीताई तटकरे मॅडम, आनंद परांजपे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज बीज भारतीय जनता पक्षातून नरेश पाटील वरिष्ठ नगरसेवक आणि तसेच अमजदभाई शेख हे त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आमच्या त्या त्या दरम्यान आमचे श शहानवाज सिद्दीकी अल्पसंख्याक अध्यक्ष आहेत, रवी कांबळे जे आहेत, गवळी साहेब आहेत, कोळी जे आहेत, हे यांच्या उपस्थितीमध्ये काल आमचे परांजपे साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे.
मी मीरा भाईंदरमध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची युती आहे काय?
चर्चा चालू आहे. आम्ही दोघांकडे पण शिवसेनेमध्ये पण प्रस्ताव दिलेला आहे आणि बी जे पीकडे पण प्रस्ताव दिलेला आहे. चर्चा चालू आहे, चर्चा अंतिम टप्प्यात पण येतील. पण जरी युती झाली नाही तरी आम्ही चांगल्या प्रकारे इथे पॅनल टू पॅनल लढत देऊ आणि सात ते आठ पॅ पॅनलवरती आमचे पूर्ण संपूर्ण पॅनल तयार आहेत. अजून दोन चार दिवसामध्ये अजून त्याच्यामध्ये वाढ होईल आणि दुसऱ्या पक्षातून पण काही इच्छुक आहेत ते आमच्या संपर्क, त्यानंतर आम्ही पॅनल तयार करून आम्ही आपल्याला माहिती देऊ.
Mahayuti चा धर्म आपण मोडला असं नाही वाटत का? भाजपचे जे नगरसेवक होते तुम्ही पक्षप्रवेश केला आणि ते पण निवडणुकीच्या तोंडावर, काय आहे याच्यामागचं मुख्य राजकारण काय?
हे दोन्ही पण जे नगरसेवक आहेत ते जन्मताच आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचारांचे आहेत. पण काही गोष्टी तो तो आपल्याला तर माहिती आहे, दोन हजार चौदापासून ज्या गोष्टी घडल्या त्यानंतर काही आमचे नगरसेवक आणि आमचे नेते पण दुसऱ्या पक्षात गेले होते, पण तरी पण त्यांना आता पुरोगामी विचार आणि फुले शाहू आंबेडकरांचे विचार, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांचे विचार हे त्यांनी आत्मसात करून पुन्हा स्वगृही परतलेले आहेत. तरी त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे तेही लढत देतील आणि चांगल्या प्रकारे त्यांचे पॅनल, संपूर्ण पॅनल तिथून निवडून निवडणूक निवडू निवडून नगरसेवक बनतील.
पण ऐन निवडणुकीमध्ये भाजपाचे दोन नगरसेवक तुमच्या गळ्याला लागले, वरिष्ठ पातळीवर काय नाराजीचे सूर वगैरे काय, कसं काय?
नाही, नाराजीचे सूर असं काही नाही. स प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्या प्रकारे आम्ही पण वाढवत आहेत. आणि जसं ठरल्याप्रमाणे काही ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्व लढती पण करू आणि काही ठिकाणी आम्ही युती पण करून ल लढण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
युती संदर्भात काय चर्चा चालू आहे? भाजपा आणि शिवसेना ही सकारात्मक आहे का युतीबाबत आणि तुम्ही किती मागणी केलेली आहे?
भाजप आणि शिवसेनेची कालपर्यंत सकारात्मक नव्हती, पण मला आता काल आमचे म मंत्री महोदयांचा एक व्हिडिओ आला होता, त्याच्यावर आम्हाला वाटतं आहे की युती होऊ शकते. त्याबद्दल मी काही बोलणार, आमचे वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील. आणि आम्ही त्यांच्याकडे दोघांकडे पण आम्ही अठरा, शिवसेनेकडे अठरा सीट मागितलेल्या आहेत आणि यांच्याकडे सोळा, बी जे पीकडे सोळा उमेदवारांची मागणी आम्ही केलेली आहे.
नक्कीच आता सध्या नरेश पाटील, अमजद शेख हे दोन भाजपाचे जे आमदार होते, आपलं सॉरी नगरसेवक होते, त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. मग हे एक राजकारणाचा भाग आहे का की कुठेतरी मुस्लिम मतं जी आहेत ती भाजपाला मिळणार नाही त्यांच्या कमल या चिन्हावर, त्यामुळं राष्ट्रवादी घड्याळाच्या निशाणीवर त्यांना उभं करतायत काय?
नाही, नक्कीच नाही. माझं आणि मी जेव्हा अध्यक्ष झालो त्यानंतर माझं आणि नरेश पाटील साहेबांचं बोलणं चालूच होतं याबाबत. आणि म्हणजे तसं राजकारण करून याचं काय अर्थ नाही. आम्ही चांगल्या प्रकारे त्यांनी आता आमच्या राष्ट्रवादीचा घडा घेऊन जाण्याचा ठरवलेला आहे, त्या त्या त्याप्रमाणे ते आलेले आहेत पक्षामध्ये.
आता सध्या भाजपा आपल्याला किती जागा सोडू इच्छितात आणि शिवसेना किती सोडतात काय? कारण की इतर ज्या महानगरपालिका मग बघितलं तर राष्ट्रवादीला ते सं युतीमध्ये सामील करण्यासाठी नकारात्मक देत आहेत, ताकद नाही असं म्हणत आहेत. तर भाजपाचं ब हे इथे मीरा भाईंदरमध्ये काय चित्र आहे?
भाजपाने आम्हाला सकारात्मक आमची चर्चा झाली होती, शिवसेनेबरोबर आत्तापर्यंत सकारात्मक तशी चर्चा आमची झालेली नाहीत. दोन्ही पण बलाढ्य शक्ती आहे, त्या शक्तीबरोबर या त्या शक्तीच्या विरोधात लढण्याचा पण आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यांच्याबरोबर त्यांना घेऊन पण म्हणजे त्यांनी आम्हाला जर घेतलं तर त्या प्रकारे आपण लढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
म्हणजे दोन्ही बाजूने आपण तयार आहात, पण मग किती जागा आपण लढवणार आहेत, इच्छुक संख्या किती आहे आपली आणि त्यांच्या मुलाखती वगैरे काय झाल्यात का?
आमच्या आत्तापर्यंत इच्छुक फॉर्म आमच्या इच्छुक अर्ज आमचे पस्तीस आलेले होते आणि त्यातल्या बत्तीस लोकांनी मुलाखती दिल्या होत्या आणि त्या मुलाखतीमध्ये आम्ही ते बत्तीस लोकांचे जे पॅनल, बत्तीस उमेदवारांचं पॅनल आहे त्या प्रकारे आम्ही प्रत्येक ठिकाणी कुठे दोन होते कुठे एक होतं तसं पॅनल होतं, पण आम्ही त्या प्रभागामध्ये इतर इच्छुक तिथल्या स्थानिकांना घेऊन आम्ही संपूर्णतः पॅनल तयार केले आहेत. जसं कर आमचे समजा आठ पॅनल जरी झाले तर आठ चौक बत्तीस बत्तीस उमेदवार आम्ही तिथे देण्याचा प्रयत्न करतोय आणि जर युती झाली तर आम्ही अठरा आणि सोळाची मागणी केलेली आहे.
आता दिवस शिल्लक राहिले तीस तारखेला, कसं काय काय वरिष्ठ पातळीवर बोलणं वगैरे झालेलं आहे का ajit pawar यांच्याबरोबर वगैरे काय?
वरिष्ठ पातळीवर बोलणे चालू आहेत. आमच्या संपर्क मंत्री मंत्री आदित्य तटकरे त्यांचं पण बोलणं चालू आहे तिथल्या स्थानिक नेत्यांबरोबर आणि मी पण त्यांना वेळोवेळी त्यांची इथली माहिती आमचे समन्वयक विलास मानेजी आणि परांजपे साहेब यांच्या माध्यमातून पोचवत आहे.
नक्कीच राष्ट्र राष्ट्रवादीने स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की शिवसेना किंवा भाजपानं जर तिकीट नाही दिली, जागा नाही सोडल्या तर आम्ही स्वबलावर निवडून येऊ. मात्र त्या अगोदरच भाजपाला एक मोठा झटका राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलेला आहे. ते म्हणजे ऐन निवडणुकीमध्ये दोन नगरसेवक जे भाजपामध्ये प्रवेश केला होता ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी भाजपाला कडवं आव्हान देत आपली जागा आणि आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करते. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Mira Bhayandar.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.